विद्यमान आमदारांनी गेल्या 25 वर्षात काय काय केलं याचा लेखाजोखा वेताळ साहेबांनी घेतला. त्या ठिकाणी साधारण महायुतीच्या वतीनं जलजीवन मिशन योजनेला 1 कोटी 12 लक्ष, प्राथमिक आरोग्य केंद्राला 55 लक्ष, शिवकालीन तळे सुशोभीकरण करणे 8 कोटी रुपये, साठवण तलाव निगडी खिंडीकडे 8 कोटी, वामन साळुंके यांच्या घराकडे जायला कॉन्क्रीटचा रस्ता 5 लाखांचा, विकास साळुंके यांच्या घरापासून अंगणवाडीपर्यंत रस्ता 10 लाखाचा, केबल टाकणे 1 लक्ष, पवार शिवाराकडे जाणारा रस्ता. आपल्याला जरा मोठ्याने बोला.
हे सरकार आणायला.
हे सरकार आणायला लागेल ना. केवळकरांना माझी विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं मतदान करा की महायुतीचं सरकार आलं पाहिजे. मी खरं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की ज्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली, त्यावेळी केवळकरांनी मोठी किमया केली. या ठिकाणी आमचे नेते छत्रपती उदयनराजेंना तुम्ही खासदार केलं, त्यांना मतदान केलं, त्यांना निवडून दिलं, हित परिवर्तन केलं, म्हणून देशात प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी शपथ घेतली. आता हे सगळ्या योजना चालू ठेवायचे. नंतर आमच्या दीपालीताई काय म्हणल्या, कोणतरी येते अर्धा किलो चिकन देते मला, मग मत द्या म्हणते. कोणतरी येते 1000 रुपये देतो मला मत द्या म्हणते. कोणतरी येते भावनिक नातं जोडतंय मला मत द्या म्हणते. आता 1 किलो चिकन महत्वाचं का 90,000 महत्वाचं? 1 किलो चिकन महत्वाचं का तुम्हाला मिळणार 60,000 महत्वाचं? तुम्हाला मिळालेली मोफत लाईट महत्वाचं? तुम्हाला मिळालेलं माफ झालेलं लाईट बिल महत्वाचं? 1 रुपयामध्ये 5,000 रुपये सोयाबीनचं अनुदान मिळालं ते महत्वाचं? महत्वाचं काय हे कुठंतरी विचार करायची गरज आहे. आणि म्हणून मला तुम्हाला आव्हान करायचं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या घरातला पोरगा आमदार करा.
तुम्हाला जो आवडेल, जो तुमचा पाया पडून काम करेल, त्या कार्यकर्त्याला आमदार केला पाहिजे. भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मदत केली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कमळ चिन्हावर आमदार केला पाहिजे. महायुतीचं सरकार आणताना कराड उत्तर मधला ना करताना निष्क्रिय आमदार तुम्हाला बदलावा लागेल, तुम्हाला बदलावं लागेल. त्यात किवळकरांनी सिंहाचा वाटा उचलावा लागेल. एकट्या धैर्यशील कदमाचं काम नाही, कुणाचंच एकट्याचं काम नाही आमदार बदलणं. त्यासाठी तुम्हाला जिद्द आणि तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. एवढं मला सरकारनं दिलंय, एवढं कोणी दिलं नाही, ते सरकार परत आणायचं आहे आणि ते परत आणताना इथला आमदार बदलायचा आहे, इथं परिवर्तन करायचं आहे, इथं क्रांती करायची आहे, इथं बदल करायचा आहे. त्यासाठीची आज ही परिवर्तन यात्रा तुमच्या गावात आलेली आहे, तेवढ्यासाठी आली.